आग मग गडशी नाही की
एवढं चालायचं आजीला.
आम्हाला उभा होती.
अहो ती सर्वे कर माग. हा, तुम्ही जरा- हा, चला, चला, चला.
अरे माझी बाई आहे.
अरे होय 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 होय, तुम्हीच करा फक्त इथे इकडे द्या. हा, या इकडे या.
गाव नाही कांच्या पैसे काय जावायचं.
कोणत्या ह्याच्यात आहे त्यांचं?
त्याच्यात आहे म्हणते.
ती चिठी दिली, तिथं दिली.
तेरामध्ये.
आपले एक नंबरला चला.
शंभर.
मी आलोय का थोडा तर.
काय लागलं का? होय.
होय रे.
काय झालं?
लागायला रे.
कसं एवढ्या उन्हात?
हा, मग अरे लेकरं माझ्या गाव माझा आहे पट्ट्याचा.
हां.
हा अनवळा पितर म्या खपवली तर कोणी खपवायचंय?
होय, कसं आला? गाडीवर आला काय?
हा का ती काय
चला.
मोटरसायकल
नाही.
हां.
Car car.
हा.
कारमध्ये आला काय? होय. नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. आता तिसऱ्या टप्प्याला लोकसभेच्या मतदानाला सुरुवात झालेली आहे महाराष्ट्रामध्ये. आता उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, त्याच्यामध्ये आत मतदान मतदानाला सुरुवात झालेली आहे. मी आता कोंड गावात आहे. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं हे कोंड गाव आहे. दुपारचे साडेबारा वाजलेले आहेत आणि साडेबारा वाजता असं ऊन कडक झालेलं आहे. एवढ्या उन्हातसुद्धा इथं इकडं पाहताय आपण, हे बघा, या ठिकाणी मतदान केंद्रावर गर्दी झालेली आहे. इथं महिलांची इकडे इकडं दाखवा, महिलासुद्धा आतमध्ये प्रवेश करतात. सध्या सुरू झालेलं आहे मतदान या ठिकाणी व्यवस्थित. आणि कसं मतदानाची प्रक्रिया कशी सुरू आहे, काय आपल्यासोबत तलाठी आहेत, आपण त्यांच्यासोबत थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. नेमकं इथं आता मतदानाला सुरुवात झालेली आहे, कोंड गावात आहे, काय सांगाल बरं, कशी परिस्थिती आहे? इकडे या.
कोंड कोंड गावामध्ये प्रत्यक्षात पाहिलं असतं लोकांचा मतदानाच्या बाबतीत उत्साह मोठा दांडगा आहे.
बरं
या ठिकाणी सकाळी सात वाजल्यापासून मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे.
बरं
या ठिकाणी सर प्रशासनाच्या वतीने एकदम प्रशासनाच्या वतीने मतदानाची एकदम जोरदार तयारी झालेली आहे. सकाळी सात वाजल्यापासून मतदान प्रक्रियेला सुरू होऊन आज रोजी आता रोजीपर्यंत साधारणतः तीस टक्केच्या आसपास मतदान पुढं गेलेलं आहे. लोकांचा उत्साह, लोकांचा लोकशाहीचा विश्वास या माध्यमातून दृढ होत आहे आणि प्रशासनानं अ अतिशय प्रत्येक गोष्ट लोकशाही टिकवण्यासाठी प्रशासनानं अगदी तळापासून एकदम एकदम तळागाळापासून तयारी केलेली आहे. त्यामध्ये सिलिंग प्रक्रिया असेल, मतदान प्रक्रियेतील वोटर सगळे हे असतील, रिझर्व्ह फोर्स आहे सध्या आपल्याकडे सी आर पी एफचे सतरा ते अठरा रिझर्व्ह फोर्स पाठवलेले आहे. अगदी मतदान प्रक्रिया शांततेत एकदम सुलभ आणि एकदम छान पद्धतीने चालू आहे. वातावरण अगदी व्यवस्थित आहे. दुपारचं ऊन बघता तरी उन्हाचा पारा साडेबारा वाजल्यात उन्हाचा पारा प्रचंड आहे, तरी पण लोक लोकशाहीवरचा विश्वास दृढ करण्यासाठी आणि लोकशाहीच्या माध्यमातून या भारत देशाला एकदम चांगली आणि सुदृढ लोकशाही देण्याच्या प्रक्रियेमध्ये लोकांनी उत्साहाने सहभाग घेतलेला आहे.
उन्हासाठी काय व्यवस्था करण्यात आली इथं मतदानासाठी?
या मतदानासाठी आपण प्रत्येक बूथसाठी एक तीस बाय वीसचा मंडप टाकलेला आहे. या ठिकाणी प्रत्येक मतदान केंद्राला आपण पाच पाच जे आर लोकांना पाणी पिण्यासाठी, मतदानमधील लोकांना, नागरिकांना पिण्यासाठी, कर्मचाऱ्यांना पिण्यासाठी आहे. सकाळचा नाश्ता, जेवण वगैरे सगळे व्यवस्थित पद्धतीने चालू आहे.
अच्छा, मशीन वगैरे सर्व व्यवस्थित चालू आहेत?
सगळ्या व्यवस्थित चालू आहेत, कारण वारंवार सीलिंग करून एकदम प्रत्येक गोष्टीची इत्थंभूत तयारी करण्यात आलेली आहे प्रशासनाकडून.
तर काय आवाहन कराल तुम्ही मतदारांना, आता नागरिकांना?
मतदारांना, नागरिकांना आव्हान आहे की सर्वांनी इलेक्शन आपल्या बी एल ओने जे दिलेल्या स्लिप आहे त्या स्लिप घेऊन सर्वांनी मतदानासाठी यावे आणि जास्तीत जास्त लोकांनी मतदान करून या लोकशाहीवरचा विश्वास कायम म्हणजे सगळ्यांचा दृढ करावा आणि लोकशाहीवरचा विश्वास हा सर्वांना सांगून हे आपली लोकशाही सर्वात मोठी व्हावी या दृष्टीने लोकांनी प्रयत्न करावेत.
बरं, नाव काय तुमचं?
माझं नाव समाधान जावळे, तलाठी आहे कोंडला.
बरं, अ, तलाठी अ, समाधान जावळे साहेब होते आपल्यासोबत. नेमकं मतदानाची प्रक्रिया कशी सुरू आहे? उन्हाचा कडाका आहे, अशा उन्हाच्या कडाक्यामध्ये सुद्धा इथं मतदानाला सुरुवात आहे. व्यवस्थित मतदान सुरू आहे. आपण त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. काय व्यवस्था मतदानासाठी करण्यात आलेली आहे आणि त्यांनी प्रशासनातर्फे आवाहन केले की जास्तीत जास्त लोकांनी मतदान करून लोकशाहीचा हक्क बजावावा, हे त्यांनी आवाहन अ, दे- केलेलं आहे. काय सांगाल बरं? काय नाव आहे तुझं?
बसवेश्वर नागनाथ शेटे.
बरं, मतदान आहे तुला?
हां आहे.
बरं, केलं का मतदान?
हो, केलं.
काय काय सांगशील बरं, आवाहन काय करशील लोकांना?
मतदान हा सर्वसामान्य माणसाचा हक्क आहे आणि तो त्याने बजवावाच.
बरं, होय, काय सांगाल, काय नाव?
हां, बरोबर आहे.
मतदान केलं आहे का?
केलं आहे मतदान.
दाखव बरं, काय नाव आहे?
प्रेम अनिल जाधव.
बरं, काय सांगशील आता?
मतदान हा सर्वसामान्य माणसाचा सर्वांचा अधिकार आहे. त्यांनी येऊन इथं बजवावं ती तेवढं मतदान करावं.
अच्छा, बरं, काय सांगा बघा, अ, इथं आता तरुणाची सुद्धा मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेली आहे. कोंड गावामध्ये मतदानाला सुरुवात झालेली आहे. दुपारचे साडेबारा वाजले आहेत, उन्हा कडक कडाका आहे. अशा कडक उन्हामध्ये सुद्धा या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया कशी सुरू आहे मी तुम्हाला दाखवलेली आहे. कॅमेरामन खंडोबळेसोबत मी हुकमत मुलानी, कोंड, उस्मानाबाद, धाराशिव.
तिथंच काय जण जेवतील वाटलं तर काय करायचं, तिथं बसून काय जेवायला.
क्वालिटी नंबर एक.
हो मॅडम.